पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah. प्रिय बंधू आणि भगिनीनो, मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, एक लहानशी गोष्ट. अं, ती गोष्ट अशी आहे, एक श्रीमंत माणूस होता, खूप श्रीमंत माणूस, आणि त्याला कोणाला तरी मदत करण्याची इच्छा होती आणि म्हणून तो बाहेर पडला. आणि जाता जाता एक असा व्यक्ती त्याला दिसला, त्याला काहीच नाही आहे, खायला अन्न नाही आहे, राहायला घर नाही आहे, नेसायला कपडे नाही. अशा रस्त्याच्या बाजूला बसला, त्याच्या अंगावर एक फाटक असं काहीतरी असं वस्त्र होतं. अशा प्रकारे अशा अवस्थेमध्ये तो व्यक्ती दिसला. तर ह्या धनवान माणसाला असं वाटलं का ह्या व्यक्तीला मी काहीतरी करू शकतो. तर त्या व्यक्तीजवळ हा गरीब व्यक्तीजवळ हा धनवान माणूस गेला आणि त्याने म्हटलं का मला तुला काहीतरी मदत करायचं आहे. तर तो खुश झाला. तेव्हा ह्या माणसाने काय केलं, ह्या धनवान माणसाने काय केलं, एका हातामध्ये बायबल पकडलं आणि दुसऱ्या हातामध्ये अशी पैशाची एक चवड. त्याने म्हटलं मला ह्या दोन पैकी एक तुला द्यायचा आहे, दोन्ही नाही, तर तुला काय पाहिजे तू निवड. तर त्याने म्हटलं मला तर अन्नाची फार गरज आहे, कारण मी पुष्कळ दिवसापासून मी जेवण केलेलं नाही, मला नेसायला कपडे नाही, मला राहायला घर नाही, मला पैशाची तर एकदम गरज आहे, परंतु माझ्या लहानपणी माझ्या आईनं मला बायबलच्या पुष्कळ गोष्टी सांगितल्या आणि बायबल विषयी मला खूप आमच्या आईनं माहिती दिली आहे आणि मला असं वाटते ह्या पैशापेक्षा मला जर बायबल भेटत आहे तर बायबल घेणे मला फार आवश्यक आहे. अशा प्रकारे म्हणून त्याने म्हटलं मला पैसा नको, मला बायबल द्या. त्याने बायबल घेतलं आणि पैसे त्यांनी नाकारले आणि त्या माणसाने, त्या श्रीमंत माणसाने याच्या हातामध्ये बायबल दिला आणि बायबल घेऊन तो बायबल उघडला आणि बायबल उघडून त्यांनी पाहतो तर त्या बायबलमध्ये एका लिफाफ्यामध्ये पैसे आहे, त्याच्यामध्ये एक चाबी आहे आणि असं लिहिलेलं आहे, त्या चाबी चौदा नंबरच्या खोलीमध्ये तू जा, तुला सर्व काय मिळेल. त्या त्या बायबलमध्ये चाबी आणि काही पैसे होते आणि ते ते चाबी घेऊन ते चौदा नंबरच्या खोलीमध्ये गेला आणि त्याच्यामध्ये त्याला संपूर्ण धन, ज्याला त्याला जे पाहिजे होतं ते सर्व मिळालं. का म्हणून मिळालं? कारण त्याने बायबलला पसंत केलं, बायबलला स्वीकार केला म्हणून. जर त्याने पैसा म्हटला असेल तर त्याला पैसा काही पुरला नसता, परंतु बायबल मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये त्याला सर्व काही मिळालं आणि तो बायबल वाचू लागला आणि वाचता वाचता त्याला तो मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय सहा ओवी तेहतीस मध्ये तो वाचन तो वाच त्यांनी वाचला आणि त्या वचनामध्ये त्याला समजलं. काय समजलं? आम्हा सर्वांना माहित आहे, सर्वात आधी स्वर्गाचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळवण्यासाठी तू प्रयत्न कर, त्याच्यासाठी झट, त्याच्यासोबत तुला सर्व काही मिळेल. हालेलुया. सर्वात आधी वचन सांगत आहे, सर्वात आधी त्याचे राज्य म्हणजे देवाचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळवण्यासाठी झट, त्याच्यासोबत तुला सर्व काही मिळणार. प्रियजनो, खरोखर त्या माणसाने काय केलं? देवाला निवडलं, देवाच्या वचनाला निवडलं, देवाच्या देवाच्या राज्याला निवडलं, देवाच्या कार्याला निवडलं आणि देवावर विश्वास ठेवला त्यांनी. आम्ही सुद्धा आमच्या आमच्या जीवनामध्ये पुष्कळच्या पुष्कळदा असे प्रसंग येतात, पुष्कळदा असे प्रसंग येतात. आम्ही देवाला निवडावं की आमच्या गरजेला निवडावं? या माणसाने जे हा उदाहरणामध्ये आम्ही पाहिलो एकदम स्पष्ट आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो. आम्ही देवावर विश्वास ठेवून देवाच्या कार्याला निवडून देवाचे वचन बायबल निवडावं, प्रार्थना निवडावं. ज्या दिवशी प्रार्थनेचा दिवस आहे त्या प्रार्थनेच्या दिवसाला निवडावं, ज्या दिवशी पूजा बलिदान आहे त्या पूजा बलिदानाला निवडावं आणि ज्या आमच्या गरजा आहेत त्या आपण बाजूला ठेवावं थोड्या वेळासाठी. त्या माणसानं काय केलं? त्याची अत्यावश्यक गरज काय होती? त्याला अन्न पाहिजे होतं, परंतु त्याने पैशाला नाही स्वीकार केला, त्यांनी बायबलला स्वीकार केला. त्याचप्रमाणे आमच्या जीवनामध्ये सुद्धा असे प्रसंग येतात आमच्या जीवनात आणि आम्ही त्या प्रलोभनामध्ये पडतो आणि मग आम्ही पैशाच्या मागे धावतो किंवा आमची गरज भागवण्यासाठी जातो. परंतु देवाची देव काय म्हणताय? सर्वात आधी तुम्ही त्याचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळवण्यासाठी झटा, त्याच्यासोबत सर्व काही मिळणार, सर्व मिळणार. आमच्या घरचा आनंद मिळणार, खुशी मिळणार, पैसा मिळणार, आम्हाला काम मिळणार, आमचा व्यवसाय चांगला होणार, आमचे भविष्य चांगले होणार, आमचे मुलं बाळ शिकणार, आमचे मुलं बाळ चांगले होणार आणि मुला बाळा भरपूर आशीर्वाद मिळणार. प्रियजनो, विश्वास ठेवूया. विश्वासाने देवाकडे एक कदम, देवाकडे एक कदम टाकण्याचा प्रयत्न करूया. देवाच्या विरोधामध्ये नाही, देवाच्या बाजूला. जेव्हा कधी एक कदम, एक पाऊल देवाच्या देवाकडे टाकण्यासाठी संधी मिळते, त्या ते संधी आपण गमावू नये.